नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार आहे की नानांच्या रहस्याचा उलगडा शेवटी जानकीला होतो. सौमित्र आणि अवंतिकांना इतके प्रयत्न करून शेवटी एक असा भयानक प्लॅन करून, कारण तो जानकीने या अगोदर केलेला असतो आणि त्याची मदत आता त्यांना येथे झालेली असते. जानकीने हे ॲक्टिंग केलेली असते एक क्लायंट बनण्याची, तर तीच ॲक्टिंग आता सौमित्र हा जानकीला करण्यासाठी सांगतो आणि ठरलेल्या प्लॅन प्लॅनप्रमाणे जानकी ही ती ॲक्टिंग म्हणजे तो वेश घेऊन अवंतिकाची एक क्लायंट बनून शेवटी रणदिव्यांच्या घरामध्ये प्रवेश करते. आजीचा मात्र इतका कडक पहारा असूनसुद्धा शेवटी जानकी, सौमित्र आणि अवंतिका आपल्या प्लॅनमध्ये यशस्वी होतात. जानकी रणदिवांच्या घरामध्ये पाऊल ठेवतेच तर सुमित्रा तिच्याकडे बघतच असते आणि अवंतिकाची एक क्लायंट म्हणून सुमित्रा आदराने तिला घरात घेते. एक पाऊल जेव्हा जानकी घरात ठेवते आणि तेवढ्यात मात्र आजीला संशय येतो. आजी लगेच ऐश्वर्याला फोन करते आणि फोन करून ऐश्वर्याला सर्व काही सांगते. अगं जी क्लायंट आहे ना तर ती दुसरी तिसरी कोणी नसून यामागे आपल्या घरात जो काही प्रकार घडला होता, अगं ऐश्वर्या तुला तो आठवतो का? तो प्रकार जर आत्ता यावेळेस घडला मग तर अवघड होईल, म्हणून लगेच ती ऐश्वर्याला भडकवून देते. ऐश्वर्या ही ऑफिसमध्ये गेलेली असते आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर मात्र तिला आजी ही सर्व सांगते, परंतु ऐश्वर्याच्या तर आता पायाखालची जमीन हादरते. ऐश्वर्या म्हणते की जर जानकी नानापर्यंत पोहोचली तर मग आता माझं काही खरं नाही. शेवटी आईंसमोर सुद्धा सत्य येईल आणि जे काही सत्य आहे की मीच नानांना ढकलून दिले होते, हे शेवटी नाना तर आता म्हणजे सौमित्राला आणि सुमित्राला आणि ह्या जानकीमुळे सर्व सत्याचा उलगडा आता होऊ शकतो. काही झालं तरी आता मात्र मला घरी जावेच लागेल, म्हणून कशाचाही विचार न करता ती सारंगला तेथे सोडते आणि घाईने घरी येण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र आता जानकीने सर्व काही म्हणजे ड्रेस वगैरे घालून ती घरामध्ये येते. अगदी तेथे ते कुंकू असतं तर त्या कुंकवात तिचे पाय बुडतात. मग घरात आल्यानंतर तिला प्रत्येक गोष्टी आत्तापर्यंतच्या सर्व काही आठवतात, डोळ्यासमोर त्या आठवणी येतात आणि जे काही ऐश्वर्याने नानांना ढकलले होते ते क्षणसुद्धा तिच्या डोळ्यासमोर येतात. सुमित्रा आईने तिला घराच्या बाहेर हाताला धरून काढलेले असते हे सुद्धा आपल्या जानकीच्या मनात येते आणि ते सर्व आठवून जानकीच्या डोळ्यामध्ये ग- पाणी येतं. पण तरीसुद्धा त्या अगोदर ती जेव्हा एक क्लायंट बनून अवंतिकाची मैत्रीण म्हणून तेथे घरात पाय ठेवते, पण सर्वात अगोदर ती सुमित्रा आईचा आशीर्वाद घेते. आई कितीही वाईट वागल्या असल्या तरी पण आपण आपले संस्कार विसरायचे नाही, ही जानकीची स्वाभिमान असतो. कितीही काही झालं तरी जेव्हा ती सुमित्राच्या आशीर्वादाची वाट बघत असते तेव्हा सुमित्राला माहिती नसतं की ही जानकी आहे, परंतु सुमित्राला थोडीशी चाहूल लागते. हा स्पर्श अगदी ओळखीचा वाटतो. सुमित्रा प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवते आणि ती जानकीला आशीर्वाद देते.
तिला कुठे माहिती असतं की ही जानकी आहे म्हणून. परंतु इकडे ऐश्वर्याच्या जीवाची मात्र घालमेल सुरू असते आणि तेवढ्यात मात्र लगेच अवंतिकाही आतमध्ये जानकीला घेऊन जाते आणि नानांना बघितल्यानंतर जानकीला तर खूप आनंद होतो, परंतु आता जानकीला आनंद खूप झालेला असतो. नानांनी असं काहीतरी रहस्याचा उलगडा जानकीला केलेला असतो. तर अगोदर नाना सर्वांची विचारपूस करतात. तेव्हा जानकी म्हणते की नाना अहो, माझा पूर्ण विश्वास होता की तुम्ही नक्की बरे होताल, एक ना एक दिवस तुम्ही मला भेटायला बोलावतान, कारण असं काहीतरी तुमच्या मनात आहे की जे मला सांगावेसे तुम्हाला वाटणार आहे. कारण आपलं नातं एक वडिलांचं आणि एक मुलीचं होतं आणि नाना तुम्ही कधीही असं वागू शकत नाही जे काही या ऐश्वर्यामुळे आपल्याला आज इतकं वाईट परिस्थितीतून जावे लागते, परंतु तेव्हा तिला तिच्या पापाची शिक्षा मिळेलच. जे काही तिने केले तर ते आता आपण तिला तिच्या पापाची शिक्षा देऊ. अवंतिका आणि सौमित्र भाऊजीसुद्धा खरंच खूप मदत करतात आणि त्यांनी आत्तापर्यंत मला खूप साथ दिली. नाना नानांच्या डोळ्यातून पाणी येत असतं. जानकी अगं मी तुला असं काहीतरी एक उलगडा करणार आहे, कारण अवंतिका आणि सौमित्राला मी ते सांगण्याचा खूप प्रयत्न केला. नाना खुनवारे सर्व काही सांगायला लागतात, परंतु मात्र जानकी जेव्हा घरात पाय ठेवते तर तेव्हा मात्र एक चमत्कार होतो. तो चमत्कार असा होतो की नानांच्या तोंडातून शब्द पडतात, नाना ही श स्पष्ट बोलायला सुरुवात करतात. तेव्हा मात्र आता सुमित्राला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण सौमित्र हे लगेच घाईने सुमित्राला सांगायला जातो, पण त्या अगोदर मात्र नानांनी सर्व काही जानकीला सांगून ठेवलेलं असतं. अगं जानकी, मी जे काही केलं ते अगदी दबावाखाली केलं, परंतु तू ओवीची आणि ऋषिकेशची काळजी घे आणि लवकरात लवकर आपल्या या घरामध्ये परत ये, कारण ह्या ऐश्वर्यासारख्या नागिनीला आपल्याला घराच्या बाहेर काढायचे, तिला या घरामध्ये थारा द्यायचा नाही, तिच्या पापाची शिक्षा आपण तिला द्यायची, पण त्या अगोदर सारंगचे आपल्याला डोळे उघडावे लागतील, कारण जानकीने झालेला सर्व प्रकार नानांना सांगितलेला असतो. तेव्हा आता सुमित्रा आई तर ही बाहेर विचार करत असते की नक्की ही कोण मुलगी असेल आणि ही अवंतिकाची क्लायंट नानांना का भेटायला आली असेल, याबद्दल सर्व काही ती विचारत असते, कारण तिला हे माहिती नसतं की ती नानांच्या रूममध्ये गेली म्हणून, म्हणून ती अवंतिकाच्या रूममध्ये आहे हे मात्र आता सुमित्राला वाटत असते. परंतु सौमित्र सांगतो की आई अगं नाना हे थोडंसं म्हणजे बोलायला लागलेत, त्यांना थोडेसे हावभाव कळतात, त्यांच्या परि प्रकृतीत म्हणजे आता चांगली सुधारणा होते. तेव्हा मात्र आता सुमित्राला आनंद तर होतोच, परंतु आता ही अवंतिकाची क्लायंट आहे, तिच्या तर पायगुणामुळे हे सर्व झाले नसेल ना, म्हणून सुमित्राला असे वाटत असते किती तिचे आभार मानू. तेव्हा मात्र आता इकडे ऐश्वर्या तर घरी यायला निघलेली असते आणि लगेच आता ऐश्वर्या घरी येणार हे मात्र माहिती नसते, परंतु आजी आणि ऐश्वर्या फोनवर बोलत असतात, कारण आजीने ऐश्वर्याला विचारले असते की ऐश्वर्या अगं तू कुठे आहे, आले की नाही, लवकर घरी ये, हे मात्र सौमित्रने ऐकलेले असते. तेव्हा सौमित्र घाईने अवंतिकाला रूममध्ये येतो आणि तिला खानाखुणा करून सांगण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा मात्र आता नानांनी तोपर्यंत सर्व काही सांगून ठेवलेले असते की जानकी अगं जे जे काही देवघर आहे त्या देवघरामध्ये मी सर्व सत्याचा पुरावा ठेवलेला आहे आणि त्या एक रहस्य आत त्यात असे दडून ठेवलेले आहे की ज्यात तुला तुझे हक्क आणि या घरात येण्याची एंट्री तुला हक्काने मिळेल. तेव्हा आता तू त्या गोष्टीचा शोध घ्यायला सुरुवात कर. परंतु आता मात्र जानकीलाही माहिती नसतं की ऐश्वर्या त्या अगोदर एक असा खेळ खेळणार असते, कारण आता घरी येण्यासाठी वेळ लागतो. परंतु आता सौमित्रने तर ऐकलेले असते की ऐश्वर्या घरी येते म्हणून म्हणून तो लगेच एक प्लॅन करतो की तो लगेच घाईने तेथे रूममध्ये येतो, अवंतिकाला खुणावतो, अवंतिका ऐश्वर्या घरी येते म्हणून. तेव्हा मात्र आता नाना म्हणतात की जानकी अगं तू आत्ताच्या आत्ता येथून जायला निघ, जर ती ऐश्वर्या आली तर आणखीन काहीतरी असा डाव खेळेल आणि तुला त्रास देण्याचा नक्की प्रयत्न करेल. त्यामुळे आता मात्र मी जे काही सांगितले तर ते तिला कळायला नको आणि मला बोलता येते हे मात्र आता कुणालाही सांगायचे नाही. तेव्हा सौमित्र, अवंतिका, जानकी ह्या तिघांनाच माहिती असतं की नानांना बऱ्यापैकी बोलता येते म्हणून. नाना त्या देवघरातील रहस्यापैकी सांगतात, अगं जानकी जे काही आहे ते अगदी तुझ्या घरात आहे. या प्रॉपर्टीची गुरुकिल्ली म्हणजे हक्काची किल्ली आणि या सर्व प्रॉपर्टीचे कागदपत्र तुझ्या हातात आहे जानकी. आता काय करायचे यापुढे, कसे करायचे हे सौमित्र आणि तू ऋषिकेशला हाताला धरून सर्व काही हातात घ्या. जर हे ऐश्वर्याला जर कळले तर आता खूप मोठा असा डाव ती खेळू शकते, अगदी जीवालासुद्धा ती धोका आणू शकते, कारण तिने माझ्या जीवावर उठून मला धमकी दिली होती, मला धमकावले होते. तर ते तोपर्यंत अवंतिकाने सर्व काही आपल्या मोबाईलमध्ये हे रेकॉर्ड करून घेतलेलं असते. आणि आता जानकी वहिनीला घराच्या बाहेर जाण्यासाठी ऐश्वर्याच्या अगोदर मात्र जानकी वहिनी गेल्या पाहिजे. आणि आता असे वाटत असते की नक्की आता सुमित्रा ही आपल्या किचनमध्ये काम करण्यामध्ये मग्न लागते आणि तेवढ्यात लगेच ऐश्वर्या घरी येणार हे कळणार तोच लगेच सौमित्र लगेच जानकीला म्हणतो की वहिनी तू आता निघ. परंतु त्याच वेळेस मात्र ऐश्वर्या तेथे येऊन पोहोचते. तर आता अवंतिका आणि सौमित्र मिळून एक प्लॅन करतात, कारण आता जानकी वहिनी ही ऐश्वर्याच्या नजरेसमोर यायला नको म्हणून मागच्या दरवाजाने ते त्या क्लायंट बनून आलेल्या जानकीला पाठवतात. परंतु आता मात्र तेथे जानकीला एक असा काहीतरी पुरावा सापडतो, कारण जी काही साडी घालून आणि जी काही चपला वगैरे त्या केसाचा जो काही बटवा सर्व काही जानकीने बघितलेलं असतं आणि ती जी साडी असते ते म्हातारीचं सोंग घेऊन जेव्हा जानकीच्या घरामध्ये ऐश्वर्या आलेली असते आणि तो फटाक्याचा बॉक्स जो काही टोपलीत ठेवलेला असतो तर तेथे जानकीला ते सर्व सापडते. आणि जानकीला सापडल्यानंतर मात्र आता तिला खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे सगुणाच्या जीवावर जो काही तिच्या धोका जीवाला धोका झाला दुसरी तिसरी कोणी नसून ती ऐश्वर्या होती हे तर अगोदर त्यांनी ओळखलेले असतं. म्हणून आता जे हे पुरावे आहेत तर जानकी लगेच घाईने ते घरी घेऊन जाते आणि नानांनी तिला जे काही रहस्य सांगितलेले असते तर ते आता ती ऋषिकेशला अगदी घाईने सांगण्याचे ठरवते. परंतु ऋषिकेश काही घरी आलेले नसतो, सुद्धा घरी आलेली नसते, म्हणून तिला सर्व आनंद झालेला असतो, कारण आता ऐश्वर्याविरुद्ध पुरावे तिच्या हाती लागलेले असतात आणि नानांचे जे काही स्टेटमेंट आहे हे सुद्धा जानकीला आता सर्व सत्याचा उलगडा झाला असतो. तिला खूप आनंद होतो की नानांनी जे काही केले तर ते दबावाखाली केले, आपले नाना बदलले नाहीत, हे सर्व अगदी आनंदाने आपल्या ऋषिकेशला सांगायचे असते आणि आपल्याला आता रणदिवेंच्या घरामध्ये हक्काने जाता येईल ही सुद्धा आनंदाची बातमी तिला सांगायची असते. परंतु मात्र त्या अगोदर ऐश्वर्याच्या डोक्यात एक प्लॅन येतो. आता सारंगला ती हाताला धरते आणि सारंगला म्हणते की तुम्हाला ओवीला भेटायचे ना, मग चला आपण ओवीला भेटायला जाऊ, कारण ओवी तर शाळेमध्ये असते आणि स्कूल तर आता सुटणार असतं. म्हणून ती लगेच एक केकचा बॉक्स घेते आणि सारंगला म्हणते की ओवीला तर केक खूप आवडतो, मग आपण तिच्यासाठी केक घेऊन जाऊयात. सारंगला कुठे माहिती असतं की ऐश्वर्याच्या मनामध्ये इतकं विष दडलेलं आहे की ती ओवीच्या सुद्धा जीवावर उठू शकते. सारंगला मात्र आपल्या ओवीला भेटण्याची खूप अशी आतुरता लागलेली असते, काही झालं तरी ओवीला भेटायचं त्याला असतं, म्हणून तो खूप खुश असतो आणि ऐश्वर्या आपल्या ओवीला आपल्याला भेटतो भेटवते म्हणून तो अगदी खुश असतो. तेव्हा ऐश्वर्याने एक प्लॅन केलेला असतो आणि त्या केकवर तिने विष म्हणजे घातलेले असते आणि तो सारंगच्या हातात दिलेला असतो. तेव्हा मात्र आता सारंग आणि ऐश्वर्या हे ओवीला भेटायला येतात आणि ओवीला भेटायला आल्यानंतर सारंगला खूप आनंद होतो आणि ओवीलासुद्धा खूप आनंद होतो आणि ती म्हणते की गुलाबजाम काका माझ्यासाठी काय आणलंस तू? तेव्हा मात्र आता जो केकचा बॉक्स आणलेला असतो तर सारंग ओवीच्या हातात देतो, ओवीच्या गोड पापा घेतो. ओवीलासुद्धा सारंगला भेटून खूप आनंद होतो, परंतु आता मात्र ओवी तो केक आल्या घरी आल्यानंतर खाते आणि घरी आल्यानंतर ती एकटीच असते. जानकी ही थोडीशी बाहेर कामासाठी गेलेली असते आणि तेवढ्यात जानकी ही रणदिव्यांच्या घरातून तर आलेली असते, परंतु एकटीचं काम असतं म्हणून ती मंदिरात बा जाते. तेव्हा आता मंदिरात गेल्यानंतर मात्र इकडे ओवी तर घरी येते आणि ओवीच्या पोटात इतकं दुखायला सुरुवात होते. ओवी ओक्साबोक्स रडत असते की नक्की काय करू आई, अगं माझ्या पोटात खूप दुखतंय. तेव्हा मात्र आता जानकीला खूप धक्का बसतो. जानकी विचारते की ओवी अगं बाळा काय झाले? परंतु ओवी मात्र खाली लोटांगण घेत असते, कारण पोटात तर खूप दुखायला सुरुवात झालेली असते. ओवीला असे वाटत असते की नक्की आता काय होईल, ती खूप घाबरते आणि रडत असते. तेव्हा मात्र आता जानकी ही कशाचा विचार करत नाही आणि तिला जे देवघरात रहस्य शोधायचं असतं ते सुद्धा तसंच राहतं आणि शेवटी ती ओवीला हॉस्पिटलला नेण्यासाठी खूप लोकांच्या विनवण्या करते, ॲटो रिक्षाला थांबवण्याचा प्रयत्न करते, बाईकवाल्यांनासुद्धा ती हात करते आणि सर्वांसमोर हात पदर पसरते, परंतु कोणालाही आपल्या जानकीची दया येत नाही आणि शेवटी जानकी ही काही हरत नाही. ऋषिकेशला सुद्धा यायला खूप उशीर लागत असतो, म्हणून जानकी कशाचाही विचार करत नाही आणि शेवटी आपल्या ओवीला ती कमरेला एक ओढणी बांधते आणि पाठीशी ओवीला टाकते आणि तिला हॉस्पिटलला घेऊन जाते. परंतु आता सुखरूप ओवी मात्र सुखरूप वाचते आणि शेवटी परंतु हॉस्पिटलचं बिल भरायला मात्र अ जानकीकडं काही नसतं, परंतु ते देवाला घरी आल्यानंतर हात जोडते. ओवीचा जीव असतो, परंतु आता मात्र जेव्हा ती नानांनी सांगितलेलं आहे ते सर्व रहस्य तिला उलगडते आणि आता जे काही हे रणदिव्यांच्या प्रॉपर्टीचे जे काही हक्क आहे ते सर्व जानकीच्या नावावर, आपल्या ऋषिकेशच्या नावावर नानांनी केलेलं असतं. तेव्हा जानकीला खूप आनंद होतो आणि ओवीचा जीवसुद्धा सुखरूप असतो. ऐश्वर्याने जी काही खेळी खेळलेली असते तर आता हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर ती अगोदर ओवीला अंगारा लावते. ओवी ही म्हणते की आई अगं मला काय झालं होतं, माझं पोट इतकं का दुखत होतं? तेव्हा जानकी विचारते की बाळा तू असं काय खाल्लं होतं आणि तो केकचा बॉक्स तुला कोणी दिला होता? तेव्हा ओवी झालेला सर्व प्रकार सांगते की सारंग काका आणि ती ऐश्वर्या आंटी मला भेटायला आले होते आणि येताना सारंग काकांनी मला तो केकचा बॉक्स खाण्यासाठी आणला होता. मला कुठे माहिती होतं की तो केक खाल्ल्यानंतर मला त्रास होईल. तेव्हा मात्र आता जानकीच्या सर्व काही लक्षात येते, कारण त्या अगोदरसुद्धा जानकीकडे ती साडी वगैरे आणि सगुणाच्या जीवाला जो काही धोका त्या ऐश्वर्याने निर्माण केला होता ते सर्व जानकीच्या लक्षात येते. आणि आता मात्र जानकी एक वाघीण बनून ऐश्वर्यावर डरकाळी फोडणार असते, कारण तिने अगोदर तिला धमकावून ठेवलेले असते, तू मला जो काही त्रास देशील तो मी सहन करील, परंतु माझ्या ओवीच्या जीवावर जर उठली तर मी काही तो सहन करणार नाही, असे तिला धमकावलेले असते. परंतु आता मात्र एक पुराव्यासहित जानकी ही रणदिव्यांच्या घरामध्ये प्रवेश करणार असते आणि जी काही ऐश्वर्या आहे तर तिला तिच्या पापाची शिक्षा मिळून तिला जेलमध्ये ती पाठवणार असते, कारण नानांचा सुद्धा आता भक्कम पुरावा आपल्या जानकीला मिळालेला असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.